नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. मनसेचा जर महायुतीमध्ये प्रवेश झाला असता तर विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या वाट्याला इतका दारुण पराभव आला नसता. ही भावना मनसेच्या पदाधिकाऱ्यांचीच आहे आणि अनेक वेळा ही भावना जाहीरपणे व्यक्तसुद्धा करण्यात आलेली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याला कारणीभूत ठरले. मनसेचा महायुतीमध्ये प्रवेश एकनाथ शिंदे यांच्यामुळे झाला नाही, एकनाथ शिंदे यांचा या प्रवेशाला विरोध होता, अशा प्रकारचा गौप्यस्फोट मनसेचे सर्वेसर्वा Raj Thackeray यांनी केलेला आहे. महापालिकेच्या दृष्टीने रणनीती आखण्यासाठी मनसेची एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये Raj Thackeray यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. या विषयावर बराच खल झाला, बैठकीमध्ये व्यापक चर्चा झाली. एकनाथ शिंदे यांना Raj Thackeray का नको होते? कारण खूप वेगळं नाही आहे. ज्या कारणामुळे उद्धव ठाकरे यांना Raj Thackeray यांचं वावडं होतं, त्याच कारणामुळे एकनाथ शिंदे यांनासुद्धा Raj Thackeray यांचं वावडं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेच्या हाती काहीच लागलं नाही. पक्षाचे एकमेव आमदार राजू पाटील यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. माहीम मतदारसंघातून पहिल्यांदाच Raj Thackeray यांचे चिरंजीव अमित ठाकरे नशीब आजमावत होते, पहिल्यांदाच निवडणूक लढवत होते. भाजपने त्यांना पाठिंबा देऊ केला होता, परंतु तरीही शिवसेनेने इथून आपला उमेदवार मागे घेतला नाही. शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर अमित ठाकरेंना आवाहन करत राहिले की अमित ठाकरे यांनीच इथून उमेदवारी मागे घ्यावी. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने मोठं मन दाखवलं होतं. Raj ठाकरेंनी एकही उमेदवार मैदानात न उतरवता लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला होता आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अशी अपेक्षा होती की विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेसाठी महायुतीकडून काही जागा सोडण्यात येतील. आता जागा सोडणं ही खूप दूरची गोष्ट राहिली. मनसेचे विद्यमान आमदार राजू पाटील यांच्या विरोधात सुद्धा महायुतीने उमेदवार दिला आणि अमित ठाकरे, जे Raj Thackeray यांचे चिरंजीव आहेत, जे पहिल्यांदा निवडणूक लढवत होते, त्यांच्या विरोधात सुद्धा शिवसेनेचा उमेदवार ताकदीने लढला. विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला महायुतीकडून, विशेष करून शिवसेनेकडून अशा प्रकारचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये पक्षाची रणनीती काय असावी याबाबत खल करण्यासाठी विभाग प्रमुखांच्या बैठकीमध्ये सविस्तर खल करण्यात आला. भाजपसोबत गेलं पाहिजे अशा प्रकारच्या भावना व्यक्त झाल्यानंतर आणि Raj Thackeray यांच्या गौप्यस्फोटानंतर भाजपशी चर्चा करण्यासाठी एका समितीची स्थापना करण्यात यावी अशा प्रकारची सूचना पुढे आली आणि ही समिती आता भाजपशी महापालिकेतल्या जागा वाटपाबद्दल चर्चा करणार आहे. राजकारणाची तोंडओळख असलेल्या एखाद्या सर्वसामान्य माणसाला आपण असा प्रश्न विचारला की एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray या दोन नेत्यांचे संबंध कसे आहेत, तर त्याचं उत्तर स्वाभाविकपणे चांगले आहेत असंच येणार.
आणि त्याचं कारणसुद्धा आहे. या दोन्ही नेत्यांनी अनेक वर्ष शिवसेनेमध्ये एकत्र काम केलेलं आहे. दोघांचे एकमेकांशी संबंध अत्यंत उत्तम आहेत आणि हे संबंध लोकांना दिसले तेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे महायुतीचे मुख्यमंत्री झाले. Raj Thackeray अनेकदा त्यांना भेटायला जात असत, अनेक समस्यांबद्दल त्यांच्याशी चर्चा करत असत. एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray यांच्या घरीसुद्धा भेट दिलेली आहे, घरी जाऊन Raj Thackeray यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांचे संबंध जर आपण पाहिले तर त्याच्यामध्ये राजकारणाचा भाग कमी आणि व्यक्तिगत संबंधांचा भाग जास्त आहे असंच चित्र दिसत होतं. सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका केलेली आहे असं क्वचितच आढळलं. म्हणजे विखारी टीका तर खूप दूरची गोष्ट, साधी सौम्य टीकासुद्धा क्वचितच या दोघांनी एकमेकांवर केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला निश्चितपणे Raj Thackeray यांनी जो गौप्यस्फोट केलेला आहे त्या गौप्यस्फोटामुळे सौम्यसा धक्का जरूर लागलेला असणार, परंतु राजकीय विश्लेषकांना हा धक्का वगैरे अजिबात नाही आहे. आज एकनाथ शिंदे स्वतःला शिवसेना प्रमुख किंवा शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून घेत नसले तरी आज ते त्याच पदावर आहेत. शिवसेना नाव आणि निशाणीसह त्यांच्याच ताब्यात आहे. आणि मनसेची जर शिवसेनेची आपण तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की भूमिका आणि मतदारांचा विचार करता मनसे आणि शिवसेना एकाच अंगणामध्ये खेळतायत आणि हे एकनाथ शिंदे यांना अत्यंत चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मनसेने केलेल्या काही राजकीय आंदोलनाचा जर अपवाद केला तर आपल्या लक्षात येईल की मनसेचं संपूर्ण राजकारण मराठीच्या मुद्द्याच्या भोवती फिरत आहे. परंतु गेल्या काही काळामध्ये Raj Thackeray यांनी हिंदुत्वाचा मुद्दा अधिक जोरकसपणे, अधिक आक्रमकपणे मांडायला सुरुवात केली आणि हीच शिवसेनेची अडचण आहे. कारण शिवसेनेची भूमिकासुद्धा हीच आहे. Marathi आणि हिंदुत्व याची सरमिसळ करून शिवसेनेने आपलं राजकारण उभं केलेलं आहे आणि त्यामुळे मनसे जर वाढली तर ती शिवसेनेच्या अंगणातच वाढणार हे एकनाथ शिंदे यांना ठाऊक आहे. मनसेमध्ये शिवसेनेची राजकीय स्पेस व्यापण्याची ताकद आहे हेही त्यांना ठाऊक आहे. मनसेच्या अध्यक्षांच्या भोवती एक वलय आहे आणि ते वलय असण्याचं कारण लोक आजही त्यांच्यामध्ये शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांना पाहतात. ते ठाकरे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं जे वलय आहे ते अधिक मजबूत आहे. एकनाथ शिंदे यांना हे ठाऊक आहे आणि त्यामुळे दूरगामी राजकारणाच्या दृष्टीने Raj Thackeray मजबूत होणं हे एकनाथ शिंदे यांच्या अजिबात सोयीचं नाही आहे. हे ते कारण आहे ज्याच्यामुळे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांचं कधीही सख्य होऊ शकलं नाही. कारण उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray कधीही परस्पर पूरक नव्हते. त्यांची परिस्थिती एक म्यान में दो तलवार अशा प्रकारची होती आणि एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray यांच्या बाबतीत सुद्धा तेच म्हणावं लागेल. Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष जर मोठा झाला तर उद्या महायुतीमध्ये शिवसेनेला रिप्लेस करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे हे एकनाथ शिंदे यांना ठाऊक आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनसेला महायुतीमध्ये घेण्याची तयारी भाजपने दाखवलेली, देवेंद्र फडणवीसांची ती इच्छा होती, परंतु एकनाथ शिंदे यांचा विरोध होता. भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुका जिंकायच्या होत्या, त्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे यांना अजिबात दुखवायचं नव्हतं आणि त्यामुळे भाजपने माघार घेतली आणि मनसे महायुतीच्या बाहेर राहिली.
परंतु आज परिस्थिती बदललेली आहे. आज महायुतीमध्ये भाजपचा वर्चस्व दिसतो. पुढची पाच वर्ष भाजपा निश्चिंत आहे आणि त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला महायुतीमध्ये घेण्यासाठी भाजप आपलं सगळं वजन वापरणार याबाबत कोणतीही शंका बाळगण्याचं कारण नाही आहे. महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. खरं तर चार पक्ष आहेत. रिपब्लिकन पक्षाला कोणी मोजत नाही, त्यामुळे पाचवा पक्ष येऊ शकत नाही असं जर कोण म्हणत असेल तर त्याच्यामध्ये काही फारसं तथ्य नाही आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेचा महायुतीमध्ये समावेश नव्हता. मनसेने स्वतंत्रपणे निवडणुका लढल्या आणि त्यामुळे मुंबईमध्ये महायुतीला फटका बसला. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबईमध्ये ज्या दहा जागा मिळाल्या आहेत, मनसे जर महायुतीमध्ये सामील असती तर या दहा जागा कदापि मिळाल्या नसत्या. मनसेने स्वतंत्रपणे निवडणुका लढल्यामुळे उबाठा शिवसेनेला फायदा झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर हे भाजपचं खूप जुनं स्वप्न आहे. उद्धव ठाकरे यांच्या हाती जोपर्यंत मुंबई महानगरपालिका नावाचा अल्लाउद्दीनचा चिराग आहे तोपर्यंत या पक्षाला मिळणारी रसद थांबणार नाही, या पक्षाचं बळ संपणार नाही आणि हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणातून अस्तंगत होणार नाही हे भाजपला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपला कोणत्याही प्रकारे गफलत करण्याची इच्छा नाही आहे आणि त्याच्यामुळे मनसेने महायुतीमध्ये सामील व्हावं असाच भाजपचा प्रयत्न असणार आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झाला ही बाब सत्य आहे, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय यशाचा लंबक ज्या प्रकारे हेलकावे खातोय ते हेलकावे पाहता कुणीही यशाची ठामपणे हमी देऊ शकत नाही आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मविआचा दणदणीत विजय झाला, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने बाजी मारली आणि त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार याचं भाकीत आज कोणीही ठामपणे करू शकत नाही आहे. मुंबई ठाण्यामध्ये महापालिका निवडणुकांसाठी जोरदार फिल्डिंग लावण्याचं काम राजकीय पक्षांनी सुरू केलेलं आहे. उबाठा शिवसेनेने चाय बिस्कुट पत्रकारांना हाती धरून मुंबई ठाण्यामध्ये Marathi अमराठी वाद पेटवायला सुरुवात केलेली आहे. भाजपला या रणनीतीची पूर्णपणे जाणीव आहे, त्याच्यामुळे मनसे महायुतीमध्ये असणं हे भाजपच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि देवेंद्र फडणवीस त्या दृष्टीने पूर्णपणे ताकद लावतील याबाबत कोणाच्याही मनात शंका नाही आहे. Raj Thackeray यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जो गौप्यस्फोट केला त्या गौप्यस्फोटाची जेव्हा बाहेर चर्चा व्हायला लागली तेव्हा शिवसेनेला त्याच्यावर प्रतिक्रिया देणं भाग होतं. शिवसेनेचे ठाण्याचे खासदार Naresh Maske यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, परंतु या प्रतिक्रियेवर कोणी विश्वास ठेवणं कठीण आहे. Naresh Maske असं म्हणाले आहेत की मनसेला महायुतीतून बाहेर ठेवण्याचा निर्णय एकनाथ शिंदे यांचा नव्हता, तर तो पक्षाचा निर्णय होता. मस्के यांच्या या प्रतिक्रियेवर शेंबडपोरसुद्धा विश्वास ठेवणार नाही. उदाहरण आपण उबाठा शिवसेनेचं घेऊ. उबाठा शिवसेना हा पक्ष आज तळागाळाला गेलेला आहे, परंतु उद्धव ठाकरे जी भूमिका घेतील त्याच्या विरोधात भूमिका घेण्याची हिंमत त्या पक्षाचा एकही नेता दाखवू शकत नाही आणि तेच शिवसेनेबद्दल सुद्धा आहे. उद्या एकनाथ शिंदेंनी जी दिशा ठरवली त्याच दिशेला सगळ्यांना जायचं आहे, त्यांच्या विरोधात भूमिका घेण्याची हिंमत पक्षाचा एकही नेता दाखवू शकत नाही आहे. Naresh Maske यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण बाजूला ठेवू, परंतु आगामी महापालिका निवडणुकांचा जर विचार केला तर दोन्ही शक्यता गृहीत धरून Raj Thackeray यांना पुढे जावं लागेल. युती होईल किंवा न होईल, मनसेचा महायुतीमध्ये समावेश होईल किंवा न होईल, परंतु Raj Thackeray यांना महापालिका निवडणुकांमध्ये त्यांची ताकद दाखवणं भाग आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते अजय क्षीरसागर व्हिडिओग्राफर आणि व्हिडिओ एडिटर वैष्णव दुबळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.